स्वार्थासाठी समाजाचा उपयोग करून घेऊ नका, हिटलरशाही बंद करा, लोकशाही पद्धतीनं निवडणुकीच्या माध्यमातून पदाधिकारी निवडा अशी मागणी श्रीनिवास संगा यांनी केली.
समाजाचा उपयोग करून आपला स्वार्थ साधण्याचा प्रयत्न आपल्याच समाजातील काही नेते मंडळी करत आहेत. हीच नेते मंडळी हिटलरशाही पद्धतीनं समाज बांधवांना आपल्या तालावर नाचवत आहेत. या पुढील काळात हे आम्ही सहन करणार नाही. पदाधिकारी निवडणुका असोत किंवा ज्ञाती संस्थेच्या निवडणुका असोत, त्या लोकशाही पद्धतीनं व्हायला हव्यात. सोलापुरात पद्मशाली समाजाची लोकसंख्या ही पाच लाखाहून अधिक आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समाज बांधवांनी एकजूट दाखवून योग्य व्यक्तीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं असं आवाहन पद्मशाली समाजातील युवा नेते श्रीनिवास संगा यांनी रविवारी आयोजित पद्मशाली युवक संघटना अध्यक्ष आणि पदाधिकारी निवडीच्या बैठकीदरम्यान केलं. अत्यंत पारदर्शकपणे लोकशाही पद्धतीनं पदाधिकाऱ्यांची निवड व्हावी त्यासाठी समाज बांधवांनी एकत्र येण्याची गरज आहे. समाजाचा अध्यक्ष असो किंवा युवक संघटनेचा अध्यक्ष, पारदर्शक पद्धतीनं निवडणूक पद्धत राबवावी, निवडणुकीच्या माध्यमातूनच आपला प्रतिनिधी नेमावा असं मतही श्रीनिवास संगा यांनी व्यक्त केलं. या पुढील काळात समाजात स्वार्थासाठी नेते मंडळी जर हिटलरशाही करत असतील तर ते आम्ही कदापिही खपवून घेणार नाही. यासाठी समाजातील लोकांनी पुढाकार घेण्याची गरज आहे असंही श्रीनिवास संगा म्हणाले.
इथं जमलेले सर्व समाजाचे प्रतिष्ठित व्यक्ती, समाज अध्यक्ष, इथं जमलेले माझे समाज बांधव, सगळ्यांना माझा जय मार्कंडे. कृपया करून पदासाठी भांडण करू नये. इथं जमलेले आपण प्रत्येकजण फक्त वर्षाचा एकच दिवस पदासाठी नाही येता, बाकीचे दिवस कोणच दिसत नाही, ते मी पण असो. आणि पदासाठी कोण येत, फक्त मार्कंडे जयंती आल्यावर फक्त पदासाठी येत आहे. पद ही ज्या त्या व्यक्तीनं स्वतःच्या स्वार्थापोटी स्वतःच्या जवळच्या माणसाला पद देणं हा चुकीचा पद्धत आहे आणि ते कामही करत नाही. भले स्वाभिमानानं सगळे येतो आपण, पाच लाख संख्या आपली, आपण ठरवलं तर एखाद्या सरकारला खाली बसू शकतो. एक अनेक लोकांना प्रतिनिधित्व म्हणून महाराष्ट्राच्या सत्तेवर पाठवलेत आपण इथल्या लोकांना. येणाऱ्या काळ आपल्याही लोकांना सत्तेत जायला पाहिजे, म्हणजे आपल्या लोकांना एकजुटीची ताकद कळली पाहिजे. एकजुटी म्हणजे काय? पदासाठी भांडायचं नाही, पद प्रत्येकाला भेटतो. आज यावेळेस मला भेटणार, त्यावेळेस तुम्हाला भेटल, त्यांना भेटल, पण हा हुकुमशाही पद्धत बंद करून भारत स्वतंत्र होऊन यावेळेस पंच्याहत्तर शहात्तर वर्ष झाले, आपला ज्ञाती संस्था अजून स्वतंत्र नाही. इथून पुढे येत्या काळात स्वतंत्र होण्यासाठी मी दोन वर्षाखाली एकदा येऊन बोललो होतो, सभासद व्हा म्हणून कोणी झालेले नाही. हे लास्ट इलेक्शन असलं पाहिजे, हुकुमशाही पद्धतीने डिक्लेअर करणार लागतो. ज्ञाती संस्थेचा अध्यक्ष असू दे किंवा युवक संघटनेचा अध्यक्ष असू दे, वोटिंग पद्धतीनेच निवडलं गेलं पाहिजे.